नमस्कार. भूमीने आकाश आता खूप गोड राहत असतात. भूमी आकाश सोबत एक सेल्फी काढते आणि म्हणते, आकाश बघ, हा आपल्या तिघांचा पहिला सेल्फी आहे आणि लक्षात घे, आता आपण तिघ एकत्र आहोत. आकाश ते सगळं एन्जॉय करत असतो आणि आकाश मनातल्या मनात विचार करत असतो, भूमी तू आता माझ्याशी खूप चांगलं वागतेस, मला आता कळून चुकलेलं आहे तुझं माझ्यावर खूपच प्रेम आहे, तू माझी काळजी घेतेस आणि तू हे जे वागतेस ना वरवरचं ते सगळं खोटं आहे, तुझं प्लॅनिंग आहे, हे आकाशला आता समजलेलं आहे. नंतर रागिणी भूमीला भेटते आणि म्हणते, भूमी एक लक्षात घे, दिवसाढवळा पाहिलेली स्वप्न कधी पूर्ण होत नाहीत. भूमीला राग येतो. भूमी म्हणते, आत्या तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही रात्री पाहिलेली स्वप्न सुद्धा कधीच पूर्ण होणार नाही. त्यावेळेला रागिणीचा सुद्धा खूपच राग आलेला असतो. त्यानंतर तिथे पौर्णिमा येते. पौर्णिमाला भूमी म्हणते, पौर्णिमा तू एक काम कर, पहिल्यांदा तू झाडू पोछा कर. त्यावेळी पौर्णिमा म्हणते, काय मी आणि झाडू पोछा? त्यावर भूमी म्हणते, हो झाडू पोछा कर. त्यावेळी पौर्णिमा म्हणते, मी नाही बाबा असली कामं करणार, मी असली कामं करत नसते. त्यावेळी भूमी म्हणते, नाही करणार तू? तेवढ्यात तिथे रागिणी असते. रागिणी म्हणते, मी तर असली कामं करण्याचा प्रश्नच येत नाही, मी कधी केलीच नाही. त्यावेळी भूमी म्हणते, दोघींनी एक गोष्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला झाडू पोछा करायला सांगत आहे आणि या घराची मालकीण म्हणून मी जर नियमानुसार गेली तर तुम्हाला झाडू पोछा करावाच लागेल, नाहीतर तुम्हाला या घराबाहेर सुद्धा मी काढायला कमी जास्त करणार नाही. भूमीचं बोलणं ऐकल्यावर रागिणी पूर्ण हादरलेली असते. आता रागिणीला कळत नसतं की भूमीला कसं उत्तर द्यायचं. भूमीने रागिणीची जिरवलेली आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.